ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सलीम बागवान यांनी लोकसभा निवडणुकीचा अर्ज दाखल केला. बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि शिक्षणाचा अभाव या समाजासमोरील प्रमुख समस्या असून त्यांचं निवारण करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणालेत. डॉक्टर बागवान हे उच्च विद्याविभूषित अभियंता असून भ्रष्टाचार निर्मूलन, मानवाधिकार अशा अनेक सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या सामाजिक कामासाठी त्यांना शंभरहून अधिक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. बेरोजगारी हे देशापुढील दुसरी सर्वात गंभीर समस्या आहे. मात्र नोकऱ्यांसाठी परकीय कंपन्यांवर अवलंबून न राहता बेरोजगारीचे शंभर टक्के निर्मूलन करणे शक्य आहे, असा दावा डॉक्टर बागवान यांनी केला. आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून शिक्षणाचे सार्वत्रिकरण करता येणे सहज शक्य आहे. सरकारने आणि लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतल्यास समाजाच्या सर्व घटकांपर्यंत आवश्यक यंत्रणा पोहोचवून समाजाला शंभर टक्के सुशिक्षित करता येईल. यासाठीची योजनाही आपल्याकडे तयार असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर सलीम बागवान, अ, पुणे अ, लोकसभामधून मी अ, माझं ॲप्लिकेशन स्वीकारलं गेलेलं आहे आणि मला चिन्ह पण मिळालेलं आहे. माझं चिन्ह आहे ॲपल सफरचंद. तर माझे काय मुद्दे आहे, ॲक्च्युली मला पॉलिटिक्समध्ये काय इंटरेस्ट नव्हता, पण देशाची प हे ज्या गव्हर हे गव्हर्मेंट आहे त्यांनी देशाची अ, अशी अवस्था केलेली आहे की पुढच्या काळात काही इलेक्शन पण होणार नाही, हे होणार नाही, सगळं हे देश आपला हुकुमशाहीकडे अ, चाललेला आहे आणि दिवसेंदिवस गरिबी अ, वाढलेली आहे आणि बेरोजगारी वाढलेली आहे. अ, लोकांना शिक्षण मिळत नाही आहे. शिक्षण एवढा महाग झाला आहे की लोक शिक्षण घ्यायचं तर विचारच पण करत नाही आहे. आज गोरगरीब लोकांना न्याय मिळत नाही आहे. एक सामान्य माणसाला अ, त्याला कोर्टामध्ये जायला म्हणजे त्याला भीती वाटते. ते म्हणते की नाही बाबा, आपण कॉम्प्रोमाइज करून मिटून टाकूया. त्याला किती पण लॉस झाला, काय झालं तर त्याची काय कॅपॅसिटी राहिलेली नाही आहे. ते पोलीस चौकीमध्ये जा अ, जाऊ शकत नाही. एवढा भ्रष्टाचार वाढला आहे, हे वाढलं आहे. त्याच्यासाठी मी एक माझं कर्तव्य म्हणून अ, यावर्षी अ, म- पुणे लोकसभामधून नि निवडणूक लढतो आहे. माझे काही मुद्दे आहे, त्याच्यामध्ये पहिला एक मुद्दा आहे की सगळ्यात पहिला मुद्दा आहे की मी गोरगरीब लोकांना अ, रोजगार देणार आहे. घरी बसल्या बसल्या ते लोकांनी पंचवीस हजार ते एक लाख रुपये अ, घरी बसल्या बसल्या कसं कमवता येईल त्यांना, ते हिशोबाने गव्हर्मेंटची हे करून साठगाठ करून गव्हर्मेंटची इन्व्हॉल्वमेंट करून त्यांना अ, रोजगार मी अ, प्राप्त करून देणार आहे. हे माझा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा, आमच्या लोकांना पैशामुळे अ, शिक्षण घेता येत नाही आहे. तर आपले देशामध्ये एवढा पैसा आहे, टॅक्स थ्रू गव्हर्मेंट एवढा पैसा, करोडो रुपये डोनेशन करोडो रुपये प- जमा करतायत टॅक्सचे थ्रू, इन्कम टॅक्स झाला, बाकीचे टॅक्सेस थ्रू करोडो रुपये जमा करतायत, पण ते पैसा गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. तर माझा दुसरा एक अजेंडा आहे की शिक्षण लोकांना फ्रीमध्ये मिळालं पाहिजे. लोअर के जीपासून ते ग्रॅज्युएटपर्यंत लोकांना शिक्षण फ्रीमध्ये मिळालं पाहिजे, हे माझा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा माझा जे आहे हे आहे की जेवढे आपले याच्यामध्ये देशामध्ये लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, दरिद्री रेषेच्या खाली लोक जग जगता येते, काही लोक ओल्ड एज आहेत, साठ वर्षाचे हे, त्या लोकांना फ्री मेडिकल फॅसिलिटी मिळायला पाहिजे. मग काय ते एक रुपयाची मेडिकल फॅसिलिटी असू द्या किंवा लाखो रुपयाची असू द्या, ते सगळे फॅसिलिटी फ्रीमध्ये मिळायला पाहिजे. कारण देशाला टॅक्सद्वारे एवढा कलेक्शन होतो आहे. आता तुम्हाला माहिती आहे, एक वेळा राजीव गांधींनी सांगितलं होतं की जर देशाला एक हजार रुपये इन्कम होत असेल तर ते ग गोरगरीब लोकांपर्यंत लोकांपर्यंत ते शंभर रुपये पण त्यांना मिळत नाही आहे. म्हणजे नव्वद रुपये, ऐंशीच्या नव्वद रुपये भ्रष्टाचार होत आहे. दुसरं, भ्रष्टाचार संपवण्यासाठी माझा एक मुद्दा आहे की आता आत्तापर्यंत जेवढे आमदार, खासदार, ब्युरोक्रॅट येऊन गेले, रिटायर झाले, त्यांचे तीस वर्षाचा ऑडिट होणं फार गरजेचं आहे. कारण या तीस वर्षात त्यांनी द देशाला एवढा लुटलं आहे की त्याचं काय गणित पण आम्ही करू शकत नाही, एवढ्या मोठ्या पद्धत पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. तर त्यांचा तीस वर्षाचा पूर्ण ऑडिट व्हायला पाहिजे, ते कॅशचा पण आणि त्यांचा बँकिंग अकाउंटचा पण. इंडियामध्ये फिफ्टी पर्सेंट पॅरलल इकॉनॉमी चालू आहे, म्हणजे सगळं प पन्नास साठ टक्के लोक कॅशमध्ये खेळत आहेत, त्याचं अकाउंटिंग अकाउंटेबिलिटीच नाही आहे. तर त्याला अकाउंटिंगमध्ये यायला पाहिजे. आणि त्यांचं हे जे लोक ब्युरोक्रॅट आत्तापर्यंत जे हे झालेले आहेत, आमदार झाले, खासदार झाले, I S officer झाले, त्यांचं तीस वर्षाचं ऑडिट करायला पाहिजे. आणि जे प्रामाणिकपणे ज्यांनी ते संपत्ती त्यांची काय अनऑथराईज किंवा इलिगल जमा केली असेल, त्यांनी भारताचे ह्याच्यामध्ये ते अकाउंट्समध्ये ते संपत्ती जमा कर करायला पाहिजे. अथवा त्यांना आम्ही काही ते जे क कायद्यामार्फत त्यांच्यावरती कारवाई करू आणि त्यांना ते वसूल करून त्यांच्याकडे घेऊ. आणि हे जे पैसा मिळेल ते पैसा आम्ही सगळं गोरगरिबांसाठी, शिक्षणासाठी, मेडिकल फॅसिलिटीसाठी, लोकांना घरी बसल्या बसल्या व्यवसाय मिळाल्यासाठी जॉईंट व्हेंचरमध्ये गव्हर्नमेंट आणि पब्लिक जॉईंट व्हेंचरमध्ये आम्ही त्यांना व्यवसाय हे करून देऊ.